शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनल. तर आजचा दिवस आहे 25, day 25, last 25 days complete, 25 days complete होत आहेत. तर आज सुट्टी आहे, तर चला बघू मंदिरात वगैरे जाऊन येऊ. नाश्ता वगैरे झाला आता, तर बघूया आज काय अचानक भयानक प्लॅन. तर बघू आता शिवला घेऊन जाऊ मंदिरात. चल
चला चला.
हे बघ, हे घे, हे पकडतो का? मंदिरात आलेलो आहे पाया पडायला. पप्पापासून सुरुवात, तर सोबत Bappa पण. Bappa चं दर्शन.
कशात आहे म्हणून तो देखते आम्हाला.
हा बघा आमचं पिल्लू बघा, लवकर नाही टेकायचं मम्मी.
किती करायचे? काय करायचं तुला?
हा चल
काय? हात लावा, हात लावा. हा, शाबास. No no no. हा, त्याच्या हाताने करा, हाताने करा.
हे घे. हा देतोय दे. चला
हाय हाय. हळू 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 हळू.
घेऊन फिरतोय. वॉश चालू आहे. घरी आलेलो आहे, दर्शन बिर्शन करून आणि गाडी वॉश करून, गाडीला आंघोळ करून. आणि पुष्पा असं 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 असं.
सर पुष्पा.
हा पुष्पा बोल, झुके का नाही बोल. नाही <laughs> ताळी हायफाय दे, हायफाय दे पिलू, पिलू हायफाय. हा ताण लागले ताण.
आणि
हा बघा नवीन फोन, नवीन फोन मध्ये शूट. हा बघा इकडे बघा, मगापासून झोपलेली आता उठली.
आणि या कोकणी सुयोगचा आज 25 डे आणि बर्थडेचा पण दिवस आहे.
ए, <laughs> नवीन फोनची पार्टी बाकी आहे.
अरे दिया ना भाई, स्पाइस नोट में वो आई थी ना, वो आई थी ना.
ए, नहीं हो, आधा आधा <laughs> पता नहीं सकते हो, फोटो निकाला था उसने, फोटो नहीं निकाला.
कौन आई थी? कौन आई थी? <laughs> हाँ, लेकिन बताएंगे कौन आई थी.
बाळा, तुला पाणी देऊ?
ठीक है, दे दे bye.
Happy birthday, वाढदिवसाच्या खूप खूप
हाँ
हे आता संपेपर्यंत
शुभेच्छा.
thank you thank you
happy birthday करत
Happy birthday, happy birthday.
thank you thank you.
काय एकदा पुष्पा करून दाखव.
अवा असं असं कर.
कर असं कर,
हा ए झुके का नाही, दोन हाताने कर, दोन हाताने, दोन हाताने.
बोल. दोन हाताने.
हा दोन दोन तो असं.
<laughs>
चरण गावावरनं आला, ते सामान घेऊन आलो आम्ही. आणि इकडे मम्मीनी बर्थडेसाठी बघा काय बनवलंय, बटाटे वडे. अजून गरम गरम काढते माझ्यासाठी. चरण लेट झाला थोडा, सामान वगैरे घेऊन आलो. मानव, मी, सोनू सगळे. तर बघू बर्थडे स्पेशल चालू आहे इकडे मेनू मस्त आहे. बाय जेवून गेली?
हो, म्हटलं जा मग जेवणच.
अच्छा, बघूया. वड्याची रेसिपी दाखवेल मी नंतर नेक्स्ट टाइम. म्हणजे आता जरा घाई झाली इकडे तिकडे, जमलं जमलं. बघूया थोडे वडे काढते गरम गरम.
मिरची टाकते.
बटाटे वडे आपलं ते
हम्म.
इकडे रेडी झालेले आहेत मस्त पैकी. जेवताना आपण खाऊन घेऊ, जेवायचं आहे अजून. ओके, आता सांगतो नंतर कसे झाले ते मस्त पैकी. मम्मीचा आजचा एक प्रश्नच नाही, मस्त असतं. पिलू हे बघ, हे दोघं जण वरती काय चाललंय यांचं खेळायचं.
बाई, या खाली.
ते वडे, बटाटे वडे हे मला दिले, तुला नाही, माझे. तुला पाहिजे हे चणे? नको मला, तू का नको.
ऑर्डर चालू आहे ना.
हम्म हम्म मस्त झालं एकदम, एकदम क्रिस्पी, एकदम क्रिस्पी झालं, क्रिस्पी. काय ते, काय ते
शनी.
नको चणे मला, मी आता जेवणार. तू जेवणार? चपाती खाणार? हा चल मग आपण जेवू नंतर खाऊ, आपण जेवून खाऊया. ठेवून दे, ठेवून दे, नंतर खाऊ. आता वडा खायचा हो, वडा आईने बनवलाय बघ.
मला तो गाडीच्या इथं ते बोलत ते
संपला.
हा केस बीस कापून झाले, तर राहिले celebration.
संपला. येऊ काळे पापड पाणी आलेलं
केक बी घेऊन आलो आणि हे बघ काय काय घेऊन आलोय, पापड बिपड, चकली वगैरे.
Thank you नाही, thank you.
हे बघा पापडची चालले इकडे वाटा.
मस्त मस्त आहे बघ.
हा बघा हा दुकान आहे श्रेयसला.
वा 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 वा.
ए थांब ना या भाई, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
अबू.
दे आई, आईला दे. दे.
हे बघा, याला नुसतं खाऊ.
बघ ना, मामाला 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 असं कर.
तर काही बी येईल मग Celebration करू.
मामाला असं कर. Thank you, thank you. हा, thank you बोल मामाला, बोल.
हा, thank you. ए पुष्पा तुझे किरणी असं असं हे असं, हे बघ असं.
हा, बघ बोल. दे. हे बघ, वर बघ, वर बघ.
हा, तर नंतर आता celebration बघू. केक बीक पण आलेलं आहे, नंतर दाखवणार. आता काय नाही, आता हे खाऊन घेऊ आपण. हा हा, पिलू मला दे. बघूया.
ठेव.
क्वालिटी एक नंबर. काय नाव आहे? आवर्या श्रेयसला दुकान खाऊन घ्या, मस्त क्वालिटी. आणि इकडे माझ्या बर्थडेच्या celebration ची तयारी जोरदार आहे, जोरदार चालू आहे. तर आता तुम्ही बघू शकता. थांबा दाखवतो याचं काय चाललंय इकडे बघा. आधीच पडलाय तरी पण धडपडतोय. हॅपी हॅपी या, हॅलो hello happy, thank you.
Happy birthday. Happy birthday.
Matching matching. हा,
Yes. आम्ही आधीच चर्चा केली होती आणि तुला मी स्पेशल बर्थडे कॉस्ट्युम साठी खूप सुंदर असं गेटअप आणलेलं आहे.
celebration चालू आहे इकडे फोटो वगैरे. ओके ओके बाय बाई, काय घालू नकोस मला, नाही तर जम्पिंग झिपाक जंपाक जंपाक.
तुला तो नंतरच मिळेल. तुला पण माहिती आहे तो काय, तुझ्या लक्षात आहे की नाही माहित ना दुपारचा, पण हाय.
आहे लक्षात आहे आहे ग. हसते.
कोण?
इकडे आता मम्मी पण आलेली आहे साडी घालून.
येस. हाय.
बाबा नाही, शिव बाबांना शोधतोय.
असे काय काय. हॅपी बर्थडे.
अरे thank you thank you thank.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आता लागेल तिला.
हॅपी बर्थडे कर मामाला.
हॅपी लागलाय, बर्थडे लागलाय. अजून काय काय आहे काय माहित नाही. तिकडे पिशवी भरले, इकडे पण फुले झालेले आहेत.
Happy birthday.
हा कैची ठेवा लागेल. Happy birthday.
ते पण नाचतंय ते पण.
हो बघ. हा कसं पिलो?
Happy birthday, happy birthday.
<laughs> शिवचा डान्स. कोणाचा डान्स? ओ सँटा.
पहिला बंटीच्या बर्थडेला ते क्रिसमसला लावायची ना.
हे असेच लावूया, स्टिकर नको लावू.
हा,
हा.
कलर पहिला केवढं झाड असायचं ना आंटी, टेबलावर इथं उभं करून काढून टाकलं कंटाळून चांगलं झाड. अडचण. डिंग डिंग डिंग.
तो पप्पा हात काढ.
चला ठाण्याचा केक.
केक आलेले आहेत, केक केक केक. थांब ना, कोण थांब.
नाही, खाली ते पाय बंद कर, मोठे हलणार नाही.
हा बरोबर आहे.
हा बरोबर.
थांब थांब, तू पण काढून.
पहिला हा कापू दे धर.
दोन्ही ठेव साईड.
दोन्ही साईडला साईडला ठेवा.
फोटो काढायचे ना मला. शॉर्टकट.
उलटा येते.
थांबव, आपण सरळ करू त्याला.
अंटी बंटी, सॉरी, अहो बंटी, बंटी अँड अहो. काय लिहिलंय?
कोणाचं डोकं आहे?
अहो अँड
मामा मामा.
अहो अहो.
काय बरं सुरीनी?
नाही आपलं, थांबा.
केक मध्ये जायला.
एक्सपिरियन्स.
काय नाही, शॉर्टकट आहे, निघते तिथे.
पटापट किती हळूहळू काढतात.
ही वाटतं सोनूने स्ट्रॉबेरी आणलेली, ती इकडे दिली वाटतं.
बघ ना.
सोनूने एक स्ट्रॉबेरीचं पान तरी आणलंय का?
रेकॉर्ड झालाय.
हो दे रेकॉर्ड.
बोलो बोलो.
या बोल, केक नाही भेटणार मग.
हे तिकडे घे, तिकडे घे.
लागलंय बघ. झालं.
उभा काढतो.
नाही, थंबनेल पाहिजे.
समजेल कशाला?
कशाला?
तुझा का कोणी मस्त आलाय.
पिलू मामाकडे बघ.
आता तर
शिव.
स्माइल दे.
शिव शिव शिरके.
हे काय? हे काय?
हा, थोडा क्यूट बन, क्यूट बन.
आगे.
आई ग, अरे मी ओळखते ना अय्या.
पडदा लाव ना मम्मी.
हे बंद कर.
तू पडदा लाव.
फॅन फॅन बोल, व्हिडिओ बनवा.
ना, ना, ना.
इकडेच ये.
कोणाला लावू?
बोट काढ.
हात.
एकदम थोडा लाव.
थोडाच लागेल.
तिघीने करू नका, दोघींनी करणार.
चरण आहे ना.
चरणी मानव झाला. बिना लग्नाचे त्यांनीच करायचा.
सुवासिनी नंतर मग बिना लग्नाचे ते मुलंच लागतात आणि जेंट्स लागतात.
काय तुला करू असं? हे बघ.
बोला बोला.
बोलो.
करू असं?
कर, कर.
बस, टीका लावला सोनाला माझ्या, लावला टीका लावला बस.
आरती गणपती बाप्पाची आरती.
आरती आरती यांची, आरती त्यांची.
तुला नको.
ते नाव वेगळं बोललं.
ते आरती ते
गणपती Bappa.
गावाल्यांची.
नाही बोललेलं नाही.
बिल्डर आले काय?
110 मिनिटात अजून येतोय.
आला आला.
20 मिनिटं झाली.
बर्थडे कुणाचा? टीका कुणाला लावता?
हो, कॉमन आहे आता सगळ्यांचा. कोणाचाही बर्थडे असतो, केक तर मीच कापणार.
खायला पण सुरुवात मीच.
केक पाहिजे.
चरणी.
हा संपला.
हे बघ आला.
तू जिमला गेलेला ना? हा.
Happy birthday to you.
तो गेलेला फिरायला.
तरीच मला एक मित्राने फोटो पाठवला.
केक तांदूळ तांदूळ परत केक नाही.
काय? हा, नाही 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 चिपकला.
शास्त्र असतं ते.
नाकात गेला.
इकडे तुझ्यावर पण करू.
मग.
हात काढ ना, काय बोलतील लोक? हात खाली.
दोन्ही पण एक साथ कापा.
हा चला, हे हे पकड, इकडे पकड, हा पकड एक हातात.
थांब थांब.
पिल्लू, असं पकड एक. असं पकड.
1, 2, 3, start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bunty Dada, happy birthday to you. काप लवकर.
आता खाणार कोण? हा, ते लगेच बोलायची गरजच नाही. पिलू, कसं आहे?
मामाला खाऊ, मामाला दे.
कसं आहे Bappa?
काय रे?
आहे का छान छान?
सगळेच खायचं काय तुला? हा.
केकला एवढं हे नाही तो. केकला बापू.
चल ये इकडे.
ते लगेच त्याला तोंडात.
Bappa ये.
पडे पडे राहिले.
चला, आई वडील पुढे या.
जा.
आई वडील पुढे आले.
बोलला ना, मुलाचे आई वडील पुढे, असं लग्नासारखं वाटलं.
त्याला हे पाहिजे मागे, तो पहिला पाहिजे माझा.
इथं उभा राहा. हे घे, हे खा.
ए सूर्य पडे.
क्लोजअपला या.
तो बघ.
होय, स्माईल. चीज चीज चीज.
अरे असू दे. बस Bappa, आज नाही डालक टाकायचा आता नुसता. साईड.
चला चला.
साईड, आता नाही, आता नाही.
वहिनी नाही उद्या आता.
चला, नवऱ्याची बायको नाही.
दोघांना पण घे.
वहिनींना पुढे, नवऱ्या वहिनींनी पुढे या. वहिनींनी पुढे या.
आई,
मुली.
कुंकू
काय गं केलं सोनी, काय केलं ते लाडू सुरू काय केलं तुला?
होय.
शर्ट खराब केला?
पुन्हा भरू.
बरोबर घे.
जावई आणि काय?
जावई नाही, त्याच्या भाऊ.
तरी पण या घरचे ना.
हॅपी बर्थडे केला.
चरण कशाला आहे मग?
ओके.
बिल्डर नाही दुसरा एक.
तुला नाही भरवणार मी, नाही भरवणार. इकडे अशा फिरा, दिसणार नाही तिकडे. इकडे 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 इकडे.
अरे, भरपूर जागा आहे.
हॅपी बर्थडे टू you करतोय.
हॅपी बर्थडे आता बर्थडे.
नाम, नाम.
थोडं थोडं जास्त काल लागलं नव्हतं आमच्याकडून.
हा बघ, परत आला.
काय पाहिजे? केक पाहिजे? केक पाहिजे ना? या घे. प्लेट मध्ये, प्लेट मध्ये पाहिजे यार. प्लेट ना, प्लेट नाही.
चरण हा दे रे.
म्हणजे हात धुवून घे मॉडेल जा तू पण.
हे बंद करतो.
बंद कर अरे.
आणि इकडे चालू आहे, चालू काय?
पार्टी सुयोग भाई पार्टी देतोय. चालू होते.
हो ना? हा, थोडं अरे आताच आले कामावर ना, धावत पळत पण आलाय. हो.
सामाना नाही.
मग?
पार्टीला गेलेलो.
हा बघा, पार्टीवर सेकंड पार्टी अटेंड केले. हा. हा. आणि सोनू, काय बोलायचंय?
काय नाही.
लाजतोय.
मम्मी आवाज.
काय ग? हाय हाय, आलो. थांबा रे, मी वाढतो. थांब, वाढतो वाढतो. हा थांबा. नाही येतो तिकडे मी बसन नंतर, भूक नाही अजून.
ताई बसले.
ताईला बसू दे मग.
आणि हे बसले.
बसू दे, आपण नंतर बसू.
मग तुम्ही बसा ना, मी वाढते.
नको.
नाही, त्याला दोन दोन प्रेमाचे खायले. आला ब्लॉग चालू आहे.
बस बस बस.
आता बोलू दे पोरांना, समजेल.
पोरांचे पण दिवस येतील.
झाकून ठेवा.
हा, खाया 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 खा थांबलेला पाहिजे का रे? मागे त्याच्या द्यायची नाही पाहिजे. बोल ना मग. लाजतो का वहिनी आहेत म्हणून? जागा तू तिकडे, पोरं खाणार नाहीत नाही तर.
बस. ठीक आहे रे, दोन बिल्डर लोकांना टक्कर द्यायची ना मला. फटाफट बघ आणि घास भरतायत.
हा, थांबतोय थांबतोय थांबतोय, आला आला.
अबे, इकडे प्लेट संपली लगेच.
दे दे रितेशला पण.
पहिल्या पार्टीमध्ये काय खाल्लं?
साधी होती आणि नाही, हे पनीर आहे.
ही पण साधी. अच्छा.
ती एक चिकन होती, एक साधी होती आणि बरंच काय होतं, केक बिक आणि वेपर विपर होतं.
दादा, भात थांबला यार, तू बंद कर यार.
<laughs> दे आणते.
थोडा जास्त नको आणू, ते थंड होईल आता.
काय म्हणणं आहे, कसा दिवस गेलाय?
मस्त गेला. अरे एक तर दिवस कसा गेला माणूस सांग तू. सोनू सोनू
एक नंबर.
सामान नाही आला म्हणून ब्लॉग मध्ये फोन नाही आणला मी.
एक नंबर. एक नंबर.
सामान चढवल्याचा भाई.
नाही, याचा तर फोन होता ना.
तो भाई त्याला तो 30 किलोची गोणी उचलत होता.
त्याच्या खांद्यावर पण 30 किलो
हा मग
हा.
बोलतो सामान घ्यायला खाली. मी लोणावळ्याला आलोय, मी आल्यावर फोन करणार आहे. मी बोललो, मला बोलतोय पहिला आहेस कुठं, ऑफिसला आहेस की कामावर?
तू काय बोललास?
मी बोललो हाय मी, पण मी नाही येणार असंच बोललो. विजय
ए, बोललो याला तर हा बोलला मला रितेश गेलाय बाई बाहेर.
बाहेर गेला ना फिरायला.
पण
हम्म.
काय बोलतोय?
काय नाही, कशी आहे बिर्याणी?
भारी आहे भारी आहे. आणि धन्यवाद बाई, किती सामान होतं.
हा. हम्म. तो कोल्ड्रिंक आणायची, तू कोल्ड्रिंक देणार होतास.
हे होऊ दे आणतो लगेच.
हा, कोल्ड्रिंक येणार आहे आपण.
चार जणांना
दरवर्षी आपल्याला ह्याच्या बर्थडेला काय ना काहीतरी भेटतं.
चार जणांना.
हा.
हा, ए फक्त तिघात आपल्या चौघातच कोल्ड्रिंक. हा, आता म्हणते मी अशी पण कोल्ड्रिंक खात नाही.
खात नाही.
ठीक नाही.
पित नाही.
तिकडे ठेव म्हणजे आम्ही संपलो.
किती वेळ स्टॉप होते ते बघायचं मला. <laughs> भाई कोण बघतं का ब्लॉग?
नाही रे.
मित्र
हा मित्राला फक्त.
का मग का थांबलं?
ते काका झाले आता मग ते दाढे बिडे काढले.
ते जरा मला घास लागलाय म्हणून थांबलोय.
पाणी पी.
नको.
कसं आहे पनीर?
मस्त आहे. थोडस चिकन असतं तर मजा आली असती.
भाग या असे भाग.
चालू आहे बोल.
<laughs> हा ए मार्गशीर्ष चालू आहे.
नका आले.
चालतो.
आता कधी वर्षाचे 12 महिने काय आठवड्याचे सगळे दिवस खाईल. घरात कोंबडी पाळली तर.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Saiba. Happy birthday to you.
का का?
दिलं का त्यावर?
हम्म.
नाही, तुम्ही घ्या, अहो, आम्ही घेतो.
नाही घ्या, नाही घ्या तुम्ही, आज तुमचा मान आहे.
नाही बाई, तू घे, तू घे.
मला एवढं
बघ.
काजू कतली बेस्ट आहे. एवढी नको आपण
हा.
गोड गोड झालंय. आता काजू कतली भरू की केक भरू?
नाही मी
केक केक बरोबर.
थोडा द्या
आहेत ना?
मला पण भरू दे.
हे पण तीन बाय हे पण लागतं.
इनच लागतं.
येईल ना?
हम्म.
नाही, मामा कोणा?
इवाय इवाय.
ए, त्या दोघांना बरोबर बरोबर.
नको, मी जेवून आले. अरे खरंच जेवून आले. नको, अरे खरं नको.
डिझर्ट आहे, डिझर्ट समजून का.
तर मित्रांनो, अवतार बघा जरा. डे 25 आणि लास्ट डे 25 संपलेले आहेत आपले. तर झाले celebration वगैरे छान प्रकारे. तरी आपले 25 दिवस संपलेत फायनली. तर कसे वाटले कमेंट करा आणि सांगा कमेंटमध्ये पुढे काय कंटिन्यू करायचं की नाही. ठीक आहे, एक पोल पण टाकणार मी, त्या पोलवर मला तुम्ही सांगू शकता कसं काय करायचं. क्वेश्चन असेल त्याखाली ऑप्शन असेल, ते करायचं की नाही ते पण सांगा. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन अशा वेगळ्या ब्लॉगमध्ये. आता काय daily vlog संपलेत, करू काहीतरी नवीन. भेटूया नवीन blog. Bye bye, good night, काळजी घ्या.